मॅम, तुम्ही आम्हाला जे दिवाळीमध्ये हे जे लक्ष्मी पिरॅमिड दिलेलं आहे,
लक्ष्मी पिरॅमिड.
अच्छा.
तर त्याचे फायदे काय आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं की पिरॅमिड हा जो आहे हा लक्ष्मी पिरॅमिड आहे. बघा, या बाजूला कुबेर आहे, ही बाजू आपल्याला उत्तरेकडे करून ठेवायची. त्याच्यानंतर ही उत्तरेला केले की ॲटोमॅटिक त्याच्या नेक्स्ट बाजू जी आहे ती दक्षिणेला येते, की जिथं मंगळाचं यंत्र दिलेलं आहे, कारण दक्षिणेला मंगळ हा ग्रह कार्य करत असतो. त्याच्यानंतर तुम्ही बघताल की उत्तर दिशेला आहे लक्ष्मीचं यंत्र आहे आणि पूर्व दिशेला आहे तर गणपतीचं यंत्र दिलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण ही बाजू उत्तरेला करणार तर त्याच्या बाकीच्या अपोजिट चार डायरेक्शनसुद्धा ज्या योग्य आहेत त्या तुम्हाला ह्याच्यावरती लावून दिलेल्या आहेत. त्याच्याबरोबर इथं जे तुम्हाला गोल्डन कलरची कॅप दिसते, तर पिरॅमिडच पहिला तुम्हाला रिझल्ट कसा देतो हे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. डॉक्टर जितेन भट आमचे जे परमगुरू आहेत त्यांनी ह्या पिरॅमिडचा आविष्कार केलेला आहे की हे पिरॅमिड माणसाला कसे रिझल्ट देतील. तर असं हे पिरॅमिड जे यंत्र आहे, तर आधी आपण पिरॅमिड म्हणजे काय आणि तो रिझल्ट कसा देतो हे आपण बघणार आहोत. तर डॉक्टर जितेन भटांनी जेव्हा त्याचा सायंटिफिकली अभ्यास केला किंवा अजून जे शास्त्रज्ञ आहेत त्यांनी जेव्हा त्याचा अभ्यास केला की पिरॅमिड यंत्र नक्की रिझल्ट कसं देतं, म्हणजे त्याच्या आतमध्ये ज्या मम्मी ठेवल्या होत्या तर त्या जशाच्या तशा इतके वर्ष कशा काय राहिल्या, तर त्याला कारण आहे की हा पिरॅमिडचा जो आकार बनवलेला आहे, म्हणजे शास्त्रीय भाषेत सांगायचं गेलं तर हे जे कुठल्या आकारात जे डायग्राम घेतलेले आहेत तर तो बनवलेला पिरॅमिड आहे तो तुम्हाला रिझल्ट देतो. तर 51 अंश 51 मिनिट आणि 14 सेकंद ह्या गणितानुसार तुम्ही जेव्हा एखादा पिरॅमिडचा आकार हा बनवता, 51 अंश 51 मिनिट आणि 14 सेकंद, तर ह्या मापामध्ये जेव्हा एखादा पिरॅमिड अगदी तुम्ही कागदाचा जरी बनवलात ह्या मापाचा तरी तो तुम्हाला 100% चांगले रिझल्ट देणार आहे. आणि पिरॅमिडचं काय, तर पिरॅमिड कधीही भरलेला नसावा. तो जेव्हा मोकळा असतो तर तो जेव्हा आत मोकळा असतो तर त्याच्या आतल्या मोकळ्या जो भाग असतो, म्हणजे जसं हे तुम्ही पाहाल तर हे मोकळं आहे, तर ह्याच्यामध्ये आकाशतत्व असतं आतल्या बाजूला. हा जो आतला भाग आहे इथे आकाशतत्व आहे आणि आकाशतत्वामध्ये काय आहे तर सोम अग्नी आहे. बरोबर आहे. कोणताही अग्नी तर सोमाग्नी, आपल्या हाताला भाजत नाही म्हणजे काय आहे तर तो सोमाग्नी आहे. तर सोमाग्नी म्हणजे कोण आहे सांगा बरं मला.
चंद्र.
विष्णू.
बरोबर आहे, चंद्र आहे. चंद्र म्हणजे सोमाग्नी. मग चंद्राकडे तुम्ही कुठलीही एखादी विश मागता ती तुमची फुलफिल होते. तर चंद्र अग्नीच म्हणजे कोण आहे तर विष्णू आहे. विष्णू म्हणजे कोण आहे तर तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा, तुमचा पालकत्व आणि उदरनिर्वाह कोण करतो तर तो विष्णू करतो. म्हणून कोण झाला तर सोम अग्नी. मग अशा हा सोम अग्नी या पिरॅमिडच्या आतमध्ये असतो. आता ह्या पिरॅमिडला, लक्ष्मी पिरॅमिडला वरती गोल्डन कलरची कॅप लावलेली आहे. तर ह्याच कोणताही तुम्ही जो पिरॅमिड बनवाल त्याचा जो टॉपचा भाग आहे, 1/4 भाग, हा जर तुम्ही गोल्डन केला तर ब्रह्मांडातनं जास्तीत जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याचं काम हा गोल्डन कलरची जी कॅप बसवलेली आहे हे करतो किंवा हा पिरॅमिड करतो. म्हणून आपण काय करतो, हा पिरॅमिड डाव्या हातात घेतो आणि वर उजवा हात ठेवतो. डावा हात तुमचा एनर्जी रिसीव्ह करणार आहे, उजवा हात तुम्हाला एनर्जी देणार आहे. मग याच्यावर तुम्ही डाव्या हातावर घ्या, वर उजवा हात ठेवा आणि तुमची जी इच्छा आहे, तर हे लक्ष्मी यंत्र आहे, लक्ष्मी पिरॅमिड म्हटलं आपण याला. लक्ष्मी म्हणजे काय की तुमचं उत्पन्न. तर उत्पन्न आता माझा 50,000 पगार आहे, पण मला साईड बाय साईड एखाद्या व्यवसायातनं त्याच्यात 20-25 हजार एक्स्ट्रा मिळायला पाहिजेत. तर मग मी ह्याच्यावर माझी इच्छा म्हणणार, तर कोणतीही एक इच्छा 9 वेळा म्हणणार, ती पूर्ण होईपर्यंत. रोज मी सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना माझी इच्छा म्हणणार आहे. तर मग माझी इच्छा कुठली असली पाहिजे की जर हे लक्ष्मी पिरॅमिड आहे तर याच्या आतमध्ये मी काय करायला हवंय, तर ह्याच्या आतला जो हा भाग आहे ह्या भागामध्ये ह्याला आधी खाली 9 चिप्स मिळतात तुम्हाला, ह्या अशा असतात, या इथे लावून घ्यायच्या आहेत. एक तर तुम्ही फेवी बॉन्डने लावू शकता किंवा टिक्सो टेपने पण चिकटवल्या तरी देखील चालू शकतात. म्हणजे काय, एका एका ह्या चिपमध्ये 9 पिरॅमिड आहेत, असे आपण ह्याला 9 लावणार, म्हणजे 9 9 81 झाले. परत हे वरती आणखीन 9 आहेत आणि त्याचा हा एक टॉप आहे. एवढ्या वेळा मल्टिप्लाय होऊन ब्रह्मांडात तुमची इच्छा पाठवली जाते. तर आता ह्याला काय करायचं, जसं आपलं ब्रह्मस्थान आपण नाभीला अत्तर लावून सुगंधित करतो, तसं आपण या पिरॅमिडचं सुद्धा ब्रह्मस्थान ॲक्टिवेट सुगंधित, मग अष्टगंधा टाका, अक्षदा टाका, त्याच्यानंतर एक सोन्याचा तुकडा, एक चांदीचा तुकडा, रुपयाचं नाणं, एखादी नोट आणि कनकधारा स्तोत्र लाल पेनाने स्वतःच्या अक्षरात लिहा, हस्ताक्षरात, आणि ते यामध्ये ठेवा. आता कनक म्हणजे काय, सोनं. धारा म्हणजे काय की सोन्याची धार लागेल आमच्या घरामध्ये, असं ते स्तोत्र आहे. म्हणजे जे काही तुम्हाला आवश्यक आहे ते त्या स्तोत्रामध्ये सगळं म्हटलेलं आहे, ते लिहून ठेवा. वरती हे लावा. हे लावल्यानंतर ह्याचा जो इथे जितेन म्हणून खूण आहे, या जितेन बाजूला तुमचा हा कुबेराचं यंत्र आहे, कुबेराची दिशा ही उत्तर आहे, हे आलं पाहिजे. आणि घरामध्ये तुम्ही उत्तर दिशेला हे ठेवा आणि रोज ते कनकधारा स्तोत्र त्याच्या बरोबर समोर बसून वाचा म्हणा, श्रीसूक्त वाचा किंवा म्हणा, किंवा तुमची जी इच्छा आहे त्याच्या जोडीला ती तुम्ही ह्याच्यावरती एक इच्छा 9 वेळा की मला माझ्या व्यवसायातून दर महिन्याला 20,000 रुपये मिळालेले आहेत म्हणा, कुठलीही इच्छा आपली पूर्ण झालेली आहे म्हणताल तर ब्रह्मांड वास्तू तथास्तू म्हणते, तसं ब्रह्मांडही आपल्याला तथास्तू म्हणत असतं. असं हे लक्ष्मी पिरॅमिड जर कोणाला हवं असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. पण हे खूप छान प्रोडक्ट आहे आणि मी ह्याचा खूप चांगला रिझल्ट घेतलेला आहे. म्हणून मी प्रत्येक दिवाळीच्या आधी प्रत्येकाला माझ्या जे जवळचे लोक आहेत त्यांना सांगत असते की प्रत्येकाच्या घरामध्ये असं हे लक्ष्मी पिरॅमिड यंत्र असायलाच हवं आहे. खूप छान रिझल्ट मिळतो याचा.
अरे वा, thank you. खूप छान माहिती सांगितली madam.
Yes, thank you.